हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार आहोत काल जो तुम्हाला मसाला दाखवला बाळंतिणीचा, जो जेवणात आपण वापरतो तो मसाला मी तो आपण बघितलं. आता तुम्हाला मी फक्त एक रेसिपी दाखवते, म्हणजे तुम्ही ते तसं घरी करू शकता. भाजीवाले केले तर तुपामध्ये फोडणी द्या. आता अंडीवाले करतोय तर काही जण तूप खातात पण काही जण नाही खात, पण मी त्याला तेलामध्ये, कारण आता आमची बाळंतीण नागपूरला आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे करून दाखवते कसं करायचं ते. तर आता त्यासाठी मी थोडासा कांदा, कोकम, लसूण, टॅमॅटो घ्यायचं नसतं पण मी थोडंसं माझ्यासाठी घेतलेलं आहे, बाळंतिणीसाठी टाकू नका तुम्ही टॅमॅटो. थोडं कढीपत्ता मी भरपूर असं घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे, बारीक गावठी आहे त्यामुळे मी आणखीन घेतलेलं आहे. आणि आपला हा मसाला मी थोडंसं काढून ठेवलं होतं तुम्हाला आपल्याला रेसिपी करायची होती म्हणून. आणि 2 अंडी घेतलेली आहेत. आता आपण टोप ठेवलं आहे तापत, त्याच्यामध्ये तेल टाकूया. आपण 2 चमचे तेल टाकून घेतलं, ते थोडंसं गरम झालं की लसूण टाकूया. लसणीला आपला तांबूस कलर आला आहे. थोडंसं हिंग, बारीक चिरलेला अर्धा कांदा, कढीपत्ता, याला आपण थोडंसं परतून घेणार आहे. त्यात टमॅटोही टाकून घ्यायचं. अगदी सोपी साधी आपली रेसिपी आहे ही. मुलं कधी कधी तिखट खात नाही, कारण तिखट खायला कंटाळा करतात लहान मुलं. त्यासाठीही तुम्ही हे बनवून मुलांना दिलं तर आवडीने खातात मुलं ती. माझा स्वतःचा अनुभव आहे, कारण माझी नाती बरेच म्हणजे मला वाटतं 2-3 वर्ष होईपर्यंत तिखट खातच नव्हती ती, अजिबात खात नव्हती ती तिखट, म्हणून तिला हे असंच करून द्यायची मी. आता हा थोडंसं तर मी एकटीसाठी आहे म्हणून थोडं जास्तच ठेवलेलं होतं ते, नाहीतर जसं तुम्हाला घट्ट पाहिजे तसं टाकून घेतलं तरी चालतं. 2 चमचे घेतलं तरी भरपूर होतं त्याला. याच्यामध्ये मीठ पण आपण टाकलेलं असतो आपल्या मसाल्यामध्ये, म्हणून थोडंसं पाणी टाकून याला शिजवून घ्यायचं आपल्याला. साधारण मी 1 ग्लास मोठा पाणी ओतलेलं आहे याच्यामध्ये. त्याला असंच उकळून द्याव्या, म्हणजे शिजून द्यायचं आपल्याला. टॅमॅटो कांदा आपला ह्याच्यामध्ये आपण शिजून द्यायचं व्यवस्थित. गॅस मोठा ठेवूया आपण. त्याला मोठ्या गॅसवरती आपण उकळ येऊन दिली, छानपैकी उकळ येते त्याला. आता पूर्ण टॅमॅटो आणि कांदा ह्याच्यामध्ये शिजून घ्यायचा. टॅमॅटो नाही टाकला तरी चालेल, बाळंतिणीला असेल त्यामध्ये टॅमॅटो टाकूच नका तुम्ही, त्याच्याऐवजी कोकम टाका. आता मी एकटीच आहे, तुम्हाला दाखवते म्हणून मी टाकते. लाल मसालाही टाकू नका त्याच्यामध्ये.
हे जे आपलं असं नॉर्मल ना, ह्याचा वासच एवढं सुंदर सुटलं आहे ना की असं वाटतं हे असंच घेऊन प्यावं असं, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि तुम्हाला वाटलं हे जाडसर आहे तर तुम्हाला माझ्या ती रेसिपी केली त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं, जाडसर वाटलं तर थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊन नंतर फोडणी दिली तरीही चालते. त्याला आपण अगदी 3 ते 4 मिनटासाठी असं शिजत ठेवणार, म्हणजे आपला टॅमॅटोही शिजेल आणि कांदाही शिजेल. तुम्हाला वाटलं की बाळतिणीसाठी लसूण जास्त टाका, बाळतीण असेल तर लसूण जास्त टाका तुम्ही, आणि टॅमॅटो कांदा नाही टाकलं तरी चालेल. लसणीमध्ये तुपामध्ये म्हणा किंवा तेलामध्ये म्हणा तुम्ही फोडणी द्या, खूप छान होतं. तर आपला कांदा टॅमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे त्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये कोकम टाकून घेणार. आणि मसाल्यामध्ये मला थोडं मीठ कमी वाटलं म्हणून थोडंसं मी मीठ टाकलं ते. त्याला परत जरासं आपण उकळ येऊन देऊया एखादी. तर ह्याचं आपण व्यवस्थित शिजवून घेतलं, याच्यात आपण चवीपुरतं परत मीठ टाकलं, थोडंसं कमी वाटलं म्हणून. आता ही जी आपण अंडी घेतले ती अंडी फोडून आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. 2 अंडी घेतलेत मी. जसं तुम्हाला पाहिजे तसं एकत्र करून टाकलं तरी चालेल किंवा वेगळं वेगळं करून टाकलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये ह्याच मसाल्यामध्ये तुम्ही मांदेली म्हणजे बाळतिणीसाठी मांदेली, बोंबील, कुठलीही मच्छी तुम्ही शिजवू शकता, खूप छान होतं ते. आता असंच आपण शिजून देऊया थोडा वेळ. त्याला आता उकळ येते व्यवस्थित बारीक गॅसवरती आपण ठेवलेलं आहे, त्याला उकळ येते हळूहळू. हे बघा, हे असं शिजत चाललेलं आहे, खूप छान लागतं, करून बघा. कुठली तुम्ही मच्छी पण ह्याच्यामध्ये शिजवली, सुकी मच्छी पण ह्याच्यात शिजवून बाळतिणीला दिली. सुकी व मच्छीमध्ये बोंबील खूप बाळतिणीसाठी चांगले असतात, तेही तुम्ही दिले तरी चालेल. आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आणि आता हे मी एकटीच खाणार आहे, तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला तयार आहे खाण्यासाठी आणि एवढं मस्त वास सुटलं आहे पूर्ण घरभर, खूप छान वास सुटलं आहे. खरोखर तुम्हीही खा, कोण आजारी असेल त्यालाही करून दिलं तरी चालेल. असं बाळतीण असेल तिने खाल्लं तिच्यासाठीही छान आहे. आता आपण हे झालेलं आहे आपलं, गॅस बंद केलं आणि आता मी खायला बसते. तुम्ही चला माझ्यासोबत खायला, नक्की करून बघा.
आणि दुसरं म्हणजे आता हा मसाला पण केला, ह्याच्यामध्ये आपण भाजी मसाला टाकून केलं ते छान झालं. ह्याच्यात कधी कधी काय होतं, आपल्याजवळ ज्वारीची बाजरीची आपण बाळतिणीला देतो, त्याच्यामध्ये जो आता मी तुम्हाला मसाला दाखवला तो एक चमचा मसाला आणि भाकरीला तूप लावून जर दिली, बाळंतीण खुश आणि ते लागतंही छान, खूप छान लागते. हे मी तुम्हाला मी स्वतः अनुभवलेलं एक तुम्हाला सांगते, कारण ती चटणीबरोबर भाकरी छान लागते. करून बघा तुम्ही.